नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सोनिया आणि राहुल गांधींच्या अटकेसाठी धुळ्यात भाजपाचं आंदोलन. धुळ्यात मुस्लिम समाजाने काळ्या फिती लावून वक्फ संशोधन विधेयकाचा केला निषेध. डीजे साहित्य चोरणाऱ्या चौघांपैकी दोघांना एलसीबीनं केलं गजाआड, अन्य दोघांचा शोध सुरू. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त भरवाडे येथे विविध कार्यक्रम संपन्न. काँग्रेसचं मुखपत्र असलेल्या नॅशनल हेरॉल्ड घोटाळा प्रकरणी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधींसह चौघा आरोपींना अटक करावी या मागणीसाठी धुळ्यात भारतीय जनता पक्ष आणि भाजयुमोतर्फे जोरदार आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी घोटाळेबाज मायलेकाला अटक करा अशा घोषणा दिल्या. पंडित नेहरूंच्या काळात नॅशनल हेरॉल्ड वृत्तपत्र सुरू झालं. नंतरच्या काळात या वृत्तपत्राची आर्थिक स्थिती बिघडली. अशा परिस्थितीत मनी लॉन्ड्रिंग घडलं. या प्रकरणात भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी कोर्टात गेले होते. कोर्टाच्या आदेशावरून नॅशनल हेरॉल्ड घोटाळा प्रकरणी सोनिया गांधी, राहुल गांधी, सॅम पिट्रोडासह चौघांवर गुन्हा दाखल झाला. जामिनावर सुटलेल्या सोनिया आणि राहुल गांधींना अटक करा अशी मागणी करीत भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चातर्फे dhule शहरातील महाराणा प्रताप चौकात आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, माजी महापौर प्रतिभा चौधरी, प्रकाश उबळे, जयंत वानखेडकर, पवन जाजू, भागवत चितळकर, अण्णा खेमनर, जगदीश गवळी, सुनील कपिल, शरद चौधरी, भारती माळी, किशोर चौधरी, भगवान देवरे, सुरेखा देवरे, रंजना पाटील, प्रकाश पाटील, दगडू बागुल, जीवन शेंडगे, अरुण पवार, राजेंद्र खंडेलवाल, नंदू ठोंबरे, विजय पाच्छापूरकर, सुनीता सोनार, संजय बोरसे, किरण रणमळे, कमलाकर पाटील, हिरालाल मोरे, राहुल मोरे, रमेश करंकाळ, जितेंद्र धाकरक, सागर कोडगीर, प्राध्यापक सागर चौधरी, विजय पाच्छापूरकर, अनिल थोरात, पंकज धात्रक, तुषार भागवत, उर्मिला पाटील, पृथ्वीराज पाटील, सुरेश ऐरे, राजेश शहा आदी सहभागी झाले होते.
अनेक वर्षे ज्यांनी राज्य केलं, एक परिवाराने राज्य केलं, अशा सोनिया परिवाराने, गांधी परिवाराने पंडित जवाहरलाल नेहरू हयात असताना एक काँग्रेसने मुखपत्र नॅशनल हेराल्ड म्हणून मुखपत्र काढलं होतं. त्याच्यासाठी पाचशे कोटी रुपये हे असताना ते पत्रक कुणाच्या हातात पडलं, कुणी किती वाचले हे सांगता येत नाही, परंतु एका परिवाराची आणि फक्त दोन लोक इतर घेऊन तयार केलेली ही टीम, नंतर त्यांनी कसे कसे प्रकार केले, त्याच नॅशनल हेराल्डवर पुन्हा नऊशे रुपये नऊशे कोटी रुपयाचं कर्ज काढलं. ही जागा तीच जागा दाखवायची आणि कधी इकडून तिकडे पैसे टाकायचे, तिकडून इकडे टाकायचे, असे दोन हजार कोटी रुपयाचा घोटाळा या काँग्रेसने त्यांच्याच कारकिर्दीमध्ये असताना केलेला होता. आणि त्यांच्यावर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, सुप्रसिद्ध वकील, विधितज्ञ डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनी त्या काळी केस दाखल केली होती. त्यामध्ये काँग्रेसचं सरकार असताना सुद्धा योग्य प्रकारे चौकशी होऊन खरी केस दाखल झाली. त्यावेळेस यांनी मायलेकांनी, पप्पूने आणि सोनिया गांधींनी कोर्टातून जामीन मिळवलेला आहे. हे जामीनवर आहेत आजही. आणि ती केस ईडीने पुन्हा तिची चौकशी केली. ईडी कुणाच्या काळात जन्माला आली? आज हे म्हणतायत की ईडीचा दबाव टाकतायत. ईडीचा जन्म काँग्रेसनेच केलेला आहे. ईडीच्या माध्यमातून अनेक लोकांचे संसार यांनीच उद्ध्वस्त केलेले आहेत आणि त्या चौकशीमध्ये हे पूर्णपणे सापडलेले आहेत. त्याच्यामध्ये जो सॅम पित्रोदा आणि एक संदीप दुबे आणि ही दोघं मायलेक, या चारही लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. यांना अटक झालीच पाहिजे. या देशामध्ये कायद्याच्या पुढे कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, आणि म्हणून यांना अटक झाली पाहिजे. यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी यांना अटक करा यासाठी आंदोलन करण्यात आले आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. वक्फ संशोधन विधेयकाचा मुस्लिम समाजाकडून निषेध व्यक्त करण्यात आला. dhule शहरातील विविध भागातील मशिदीत नमाज पठणापूर्वी तर कुठे नमाज पठणानंतर मुस्लिम समाजाच्या नागरिकांकडून काळ्या रिबीन लावून विधेयकाचा शांततेत निषेध नोंदविण्यात आला. तसेच निषेधाचं छायाचित्र सोशल मीडियावर viral करण्यात आले. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या आदेशाने संपूर्ण देशभरात असं आंदोलन केलं गेलं. अकबर चौकातील पंचायती मशीद परिसरात झालेल्या निषेध आंदोलनात माजी नगरसेवक वसीम बारी, अमीन पटेल, मोहम्मद सिद्दीकी, अस्लम बेकरीवाले, साजिद ज्यूसवाले, इरफान अन्सारी, मजर अन्सारी, अस्लम बागवान, जावेद सराय, अंजुम अन्सारी, फोजल सेठ, अल्ताफ काझी, राईम उर्फ बबलू व इम्तियाज भाई आदी उपस्थित होते. तसेच ऐंशी फुटी रोडवरील सुभानी मशीद येथेही या विधेयकाचा जाहीर निषेध करण्यात आला. या निषेध आंदोलनात मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. नवीन वक्फ संशोधन विधेयक रद्द करावे अशी मागणी यावेळी मुस्लिम समाजाकडून करण्यात आली.
केंद्र सरकारने जे वक्फ दुरुस्ती कायदा दोन हजार पंचवीस जे पारित केलं आहे, त्याच्या जे भारत देशाचे प्रत्येक मुस्लिम, सकल मुस्लिम समाज या कायद्याचा जे निषेध करतो आणि सरकारला जे आहे एक प्रकारे विनंती आहे की ते त्यांनी कायद्यात कुठलीही दुरुस्ती करू नये. सकल मुस्लिम समाजाचा याला विरोध आहे. आमच्या जे धार्मिक जे स्वतंत्र आहे, अधिकार आहे, त्याच्यामध्ये त्यांनी जे एका प्रकारे जे इंटरफिअर केलेलं आहे, तसं करता कामा नाही. संविधानचा ते भंग केला आहे. म्हणून आज जे मुस्लिम पर्सनल लॉ संपूर्ण भारतात जे निषेध करत आहे याचा आणि सरकारला याची जाग यावी आणि हा कायदा त्यांनी रद्द करावा, हीच आमची मागणी आहे. धन्यवाद. शासनाने ह्या आंदोलनाची दखल घेतली नाही. आज या आम्ही जे हे आंदोलन जे आहे जे दिलदारनगर, अन्सारनगर आणि जे भंगार बाजारचे रोड आहे आपला शं ऐंशीपुडी रोड, तिथे ते निदर्शन करत आहे, शासनाचा निषेध करत आहे आणि आमची हीच मागणी आहे की शा शासनाने याची दखल घ्यावी आणि त्वरित हे कायदा जे आहे रद्द करावा, अन्यथा मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड जे आहे संपूर्ण देशात जे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहे, यात काय म्हणजे काही दुमत नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. डीजे साहित्य चोरणाऱ्या टोळीतील चौघांपैकी दोघांना एलसीबीच्या पथकानं गजाआड केलं असून त्यांच्याकडून सुमारे पावणेतीन लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. अटकेतील चोरट्यांच्या दोन साथीदारांचा शोध एलसीबी पथक घेत आहे. शिरडाणे, तालुका dhule येथील किरण भटू कोळी वय चोवीस या तरुणाने दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी रात्री चोरट्यांनी किरण कोळी ऑपरेटर म्हणून काम करीत असलेल्या डीजे वाहनातून एक लाख रुपये किमतीचे डीजे साहित्य लंपास केले होते. तालुका पोलिसात गुन्ह्याची नोंद झाली होती. या गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेतर्फे समांतर तपास सुरू होता. पी आय श्रीराम पवार यांना डीजे साहित्य चोरणाऱ्या चोरट्यांबाबत पक्की खबर मिळाली. गोपनीय माहितीच्या आधारे वडेल रोड परिसरातून संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे वय सव्वीस राहणार रामनगर वडेल रोड, योगेश उर्फ सोनू पंडित कोळी वय चोवीस राहणार साईबाबा मंदिराजवळ नगावबारी देवपूर dhule या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी त्यांचे साथीदार धनराज सुरसिंग भिल, देविदास आनंदा पवार दोघे राहणार मोराणे यांच्या मदतीने डीजे साहित्य चोरल्याची कबुली दिली. अटकेतील दोघांकडून एक लाख रुपये किमतीचे डीजे वाजविण्याचे साहित्य, वीस हजार रुपये किमतीचे ॲटोपॅड, तीस हजार रुपये किमतीचे पॉवर एम मशीन, ऐंशी हजार रुपये किमतीचे चायना कंपनीचे शॉर्पी लाईट आणि गुन्ह्यात वापरलेली पन्नास हजार रुपये किमतीची दुचाकी असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या चोरट्यांनी dhule तालुका आणि सोनगीर police स्टेशनच्या हद्दीत चोऱ्या केल्याचं उघड झालंय. police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली L C B P I Shriram Pawar, A S I Sanjay Patil, head constable Santosh Hire, Prashant Chaudhari, Chetan Borse, Mukesh Wagh, Shashikant Deore, Rahul Giri, Mahendra Sapkal, Vinayak Khairnar, Kamlesh Suryavanshi, Harshal Chaudhari यांच्या पथकाने ही कारवाई केली.
फेब्रुवारी महिन्यामध्ये तेरा आणि चौदा तारखेच्या दरम्यान dhule तालुका police स्टेशन हद्दीतील शिरडाणे या गावी डीजेच्या मिक्सर आणि इतर इक्विपमेंटची चोरी झाल्याची एक तक्रार दाखल होती. सदर अ, गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे प्रशांत चौधरी, हर्षल चौधरी, संतोष हिरे, अ, विनायक खैरनार ही सर्व टीम आरोपीचा शोध घेत होते. त्या दरम्यान त्यांना गोपनीय माहिती मिळाली, संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे, अ, राहणार वडेल रोड dhule व योगेश उर्फ सोनू पंडित कोळी राहणार नगावबारी यांना संशयास्पदरित्या त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सखोल तपास केला. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी डीजेचं मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचे इतर कोण साथीदार आहेत का याबाबत विचारपूस केली असता धनराज सुरसिंग भील व देवीदास आनंदा पवार राहणार मोराणे हे सध्या फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. असे एकूण चार आरोपींनी मिळून ही चोरी केलेली आहे. सखोल तपास करत असताना अजून समोर माहिती आली की सोनगीर police स्टेशन तसेच अ, dhule तालुका व सोनगीर police स्टेशनच्या हद्दीतून यांनी अशा चोऱ्या केलेल्या आहेत आणि दोन्ही police स्टेशनला एकूण तीन गुन्हे दाखल आहेत. अ, सदर ग- गुन्ह्याच्या अ, तपासामध्ये दोन लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अ, अजूनही त्यांच्याकडे विचारपूस करून अजून काही गुन्हे उघडकीस येतील का याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शिरपूर तालुक्यातील भरवाडे गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. अण्णासाहेब फाउंडेशन शिरपूर संस्थेमार्फत महापुरुषांचं पुस्तक अभिजात पाली भाषा परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व समाजातील मुलामुलींना वाटप करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दिनांक चौदा एप्रिल रोजी एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भरवाडे गावात अभिवादन कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते फुलहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांनी वैचारिक प्रबोधनपर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक राजू पवार, अनिल महिरराव, कपिल मोरे, प्राध्यापक योगेश पवार, प्राध्यापक अरुण पवार, वाघाडी गावचे उपसरपंच छोटू बाविस्कर, आशाताई पवार, ग्रामपंचायत अधिकारी सी बी पवार, police पाटील संजय चौधरी, साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आप्पासाहेब दिलीप पाटील, उपसरपंच अविनाश पाटील, ललित पटेल, विविध क्षेत्रातील पदाधिकारी व ग्रामपंचायत सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. प्राध्यापक राजू पवार, प्राध्यापक योगेश पवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात अभिजात पाली भाषा परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनी आणि चिमुकल्यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांबाबत उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल मुलांचे विचार ऐकून उपस्थित आश्चर्यचकित झाले. अनिल महिरराव यांच्या हस्ते अण्णासाहेब फाउंडेशन शिरपूर संस्थेमार्फत अभिजात पाली भाषा परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व समाजातील विद्यार्थ्यांना ट्रॉफी, प्रशस्तीपत्र व महापुरुषांच्या विचारांची पुस्तके भेट देण्यात आली. सकाळी प्रबोधनात्मक कार्यक्रम घेऊन सायंकाळी सहा वाजेला लहान मुले, युवक आणि महिलांनी पांढरी वस्त्रे परिधान करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत सदस्य आदरणीय संतोष नगराळे, रवींद्र इंदिसे, धम्मदीप मोरे, भैयासाहेब नगराळे, तुषार इंदवे, पंकज नगराळे, योगेश इंदासे, यशवंत चव्हाण, अनिल चव्हाण, दादा चव्हाण, सुदाम चव्हाण, संतोष शमशेर, गांगेश्वर नगराळे, निलेश इंदासे, कृष्णा नगराळे, दिलीप साळवे, अनिल नगराळे, सुनील नगराळे, बन्शीलाल कापुरे, गोलू नगराळे, प्रशिक नगराळे, राजरत्न नगराळे, आदित्य नगराळे, अधिकार इंदवे, छगन नगराळे, दगडू इंदासे, नाना इंदिसे आदींनी सहकार्य केले. सूत्रसंचालन सुरेंद्र मोरे यांनी केलं तर कार्यक्रमाचे आभार डॉक्टर मनोहर नगराळे यांनी मानले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.